सेव्ह द मदर अर्थ काळी आई वाचवा अभियानात आपले स्वागत आहे.
बाईक बरी आहे
पाठीमागचे बोरीच झाड वगैरे येते.
हे तालुका जिल्हा परभणी.
परभणी.
हा केळीचा प्लॉट आहे याची व्हरायटी आहे जी नाईन आणि ह्याची लागवड आहे पाच बाय पाच.
हम्म.
तर अं, भाई आपल्याला ग्रीनप्लॅनेट कंपनीचं हे प्रीमियम आणि एस टी ड्रिचिंग करायला दिलं होतं.
हम्म. हो.
आज केळी लागवड करून आज दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे आणि ही लागवड करून पंचवीसवा दिवस चालू आहे आज.
हो. पंचवीस दिवस.
तर हे ड्रिचिंग करून किती दिवस झालं?
ड्रिचिंग करून दहा ते बारा दिवस झाले.
बारा दिवस झाले तर. आणि आज ह्यांनी जे कमी केमिकल डी ए पी आहे त्या केमिकल डी ए पीमध्ये भूमी पॉवरच्या दोन बॅग टाकून कारण ही झाडं सगळी चोवीसशे आहेत.
हम्म. हो.
दोन बॅग टाकून आत्ता हे इथं खत घालणं चालू आहे दाणेदार.
खत घालणे चालू.
तर हे बारा दिवसापूर्वी हे जे प्रीमियम आणि एस टीचा ड्रिचिंग केले त्याचा फायदा काय झाला सांगा? हे टाकण्याच्या अगोदर झाडं काय होते?
हे पानं रुंद झाले. तेवढी अशी क्वालिटी दाखवणे गेली ना. कलर एक आणि हाईट होईन वाढणं गेली.
हाईट व्यवस्थित नव्हती इन बॅलन्स ग्रोथ होती.
हम्म.
वाढ अशी बरोबर एक समान नव्हती.
नव्हती. नव्हती.
आणि आता एक समान आहे.
समान झाले.
आणि पूर्ण प्लॉट असा कळा आहे.
हम्म.
एकदम म्हणजे त्याची वाढ जोमानं चालू आहे अशी अवस्था सुरू झालेली आहे.
जोमानं चालू आहे. हम्म.
है ना?
हा.
मुळामध्ये?
मुळामध्ये मुळा भरपूर वाढल्या आता.
मुळाची पण वाढ झाली. आता त्यांनी खत घालत असताना काय काही मुळा?
बघितले नाही नाही बघितलं नाही असं लांब चांगले लांब वाढायला लागले.
मुळाची वाढ पण चांगली झाली आहे.
हां.
है ना?
हम्म.
बरं तुम्ही जे पहिल्यांदा सुरुवातीला ड्रेचिंग केलंय अं, ह्याचा तुम्हाला बेनिफिट बरं.
हम्म. नंबर
तुम्ही ग्रीनप्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट अगोदर कोणत्या पिकाला वापरलेत?
सोयाबीनला हरभऱ्याला कापसाला तो सुद्धा टाकलेली आहे.
बरं. यावर्षी सोयाबीन कापसाला वापरले.
हम्म.
कधीपासून वापरता तुम्ही?
मागच्या वर्षी सोयाबीन पासून.
मी दोन वर्षे झाले.
महाराज?
हो.
दोन वर्ष वापरता.
हम्म.
रिझल्ट चांगले आहेत ना?
रिझल्ट नंबर एक आहे. चांगले
तर आपण टोटल जमीन किती आहे सगळी तुमची?
दहा एकर.
दहा एकर आहे. तर दहा एकरमध्ये वेगवेगळ्या पिकावर दोन वर्षापासून ह्याचा वापर चालू आहे.
पूर्ण. हां. हो.
तुम्ही समाधानी आहात?
समाधानी.
बरं. तर आता ह्या केळी पिकासाठी आपण हे प्रोडक्ट वापरतात त्याबद्दल आपलं अभिनंदन आहे. आणि येणारा जो आता हा डोस टाकल्यानंतर आपण एक महिन्यानंतर परत आपण ह्याची किती वाढ होते ते पण पाहूया.
हम्म. हम्म. बघू.
धन्यवाद.
चालतंय.